उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी केला मंजूर. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात बिहार मतदार यादी मुद्द्यावरून विरोधकांचा गदारोळ. दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत स्थगित. इस्रो आणि नासा यांच्या संयुक्त अभियानाअंतर्गत येत्या 30 तारखेला निसार या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं होणार प्रक्षेपण. कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवण्यासाठी राज्य सरकारनं जाहीर केली कृषी समृद्धी योजना. मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातल्या सर्व आरोपींच्या निर्दोष मुक्ततेच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल. फिडे महिला बुद्धिबळ जागतिक चषक स्पर्धेत डी हरिका या भारतीय खेळाडूचा टायब्रेकरमध्ये पराभव करत दिव्या देशमुख उपांत्य फेरीत दाखल. भारत आणि इंग्लंड दरम्यानच्या महिला क्रिकेट स्पर्धेत आज चेस्टरली स्ट्रीट इथं रंगणार तिसरा आणि अंतिम एकदिवसीय सामना. मालिका खिशात घालण्याचा दोन्ही संघांचा प्रयत्न. आणि राज्यात अनेक ठिकाणी मोसमी पावसाची हजेरी. खरीप पिकांना जीवदान मिळण्याची आशा पल्लवित. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी तुषार पवार आपलं स्वागत करतो.